सात पाचवर लागवड करताय तर थांबा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे लागवडी कितीवरती केल्या पाहिजे त्या. तर बघा, आता थंडीचा पिरियड चालू आहे. थंडीचा पिरियडमध्ये हुमणीचा आणि व्हायरसचा प्रादुर्भाव राहणार आहे. त्यामुळे तुम्ही जर सात पाचवर लागवड करत असाल तर थांबा. तुम्हाला लागवड करायची कितीवर, तर तुम्हाला लागवड करायची सहा पाचवरती. ही बघा आपली ही लागवड आहे सहा पाचवरती. दोन ओळीतील अंतर सहा व दोन रोपातील अंतर आहे पाच. तर बघा शेतकरी मित्रांनो, सहा पाचवर लागवड का करायची? तुम्हाला सांगितलं हुमणीचा आणि व्हायरसचा प्रादुर्भाव राहणार आहे. तुमची सात पाचच्या तुलनेत सहा पाच वर रोप रोपं दोनशे जास्त बसणार आहे. जर तुमची व्हायरसनं हुमणीनं शंभर दीडशे रोपं जरी गेली तर तुमची एकराची रोपं शिल्लक राहणार आहे ती. आणि बघा पुढं जाऊन आपलं ध्येय काय, एक्सपोर्ट. तुम्ही माल जर एक्सपोर्ट करत असाल तर तुम्ही सहा पाचच लावा. का लावा? तर आपलं आपलं ॲव्हरेज काय असलं पाहिजे, आपल्या घडाला तीस तीस किलोचा घड आपला भरला पाहिजे. म्हणजेच आपल्याला एकरी तीस टन ॲव्हरेज काढायचंच आहे आपलं टार्गेट. मग तुम्हाला सहा पाचवर तीस तीस टनाचा ॲव्हरेज भेटणार आहे. सात पाच तुम्ही लावायचा असं असेल तर तुम्ही ह्या पिरियडमध्ये लावू नका, तुम्ही जून जुलैला लावा. जर थंडीच्या पिरियडमध्ये लागवड करायची असेल तर तुम्ही सहा पाच लावा. माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही तुमच्या भागात किती फुटावर लागवड करता मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.